या प्रेस कॉन्फरन्समध्ये मी आपलं स्वागत करतो. माननीय सर्वोच्च न्यायालय, माननीय मुंबई उच्च न्यायालय आणि माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री अग्रवाल साहेब यांच्या आदेशाने आपण 13 सप्टेंबर 2025ला राष्ट्रीय लोक अदालतचं आयोजन केलेलं आहे.
सर बोल बोल बोल. काय काय काय?
या लोक अदालतमध्ये दाखलपूर्व आणि न्यायालयामध्ये प्रलंबित अशा दोन्ही प्रकारच्या प्रकरणांना आपण ठेवणार आहोत.
थांब जरा 5 मिनिटांनी मला फोन कर.
दाखलपूर्व प्रकरणामध्ये धनादेश अनादर प्रकरणे, बँक कर्ज वसुली प्रकरणे, कामगारांचे वाद, कर वसुली प्रकरणे, वैवाहिक पाणी देयक आणि इतर असे जे तडजोडी योग्य प्रकरणं आहेत ते प्रकरणं आपण ठेवू शकतो. त्याचप्रकारे जे न्यायालयामध्ये प्रलंबित केसेस आहेत त्यामध्ये मोटर वाहन, भूसंपादन प्रकरणे, विद्युत आणि पाणी देयकबद्दलचे प्रकरणे, सेवा विषयक पगार भत्ते व सेवानिवृत्तीचे फायदे विषयक प्रकरणे, महसूल प्रकरणे, वहिवाटीचे हक्क प्रकरणे, मनाईहुकमाचे दावे. तो म्हणून मान्य सर्वोच्च न्यायालयाने लोकन्यायालयाची संकल्पना काढलेली आहे, जेणेकरून जी प्रकरणे आहेत ज्याच्यामध्ये तडजोड करता येऊ शकते ते प्रकरणे आपण याच्यामध्ये निकाली काढतो आणि दरवर्षी त्या प्रकरणाची अपील होत नाही. दोन्ही पार्टीमध्ये आपसी समझोत्याने आपण प्रकरण निकाली काढत असल्यामुळं त्यांचे मनोमिलन होते, हे जास्त सोयीचे झालेले आहे. तर माझं सर्व वकील बंधू आणि लिटिगंट्सला विनंती आहे की त्यांनी आपले दाखलपूर्व आणि प्रलंबित असे दोन्ही प्रकारचे प्रकरणे या न्यायालय, लोकन्यायालय आणि माननीय मुंबई उच्च न्यायालय यांच्या आदेशाने तसेच माननीय प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश श्री अग्रवाल साहेब यांच्या आदेशाने आपण दिनांक 13 सप्टेंबर 2025ला राष्ट्रीय लोक अदालतचे आयोजन केलेले आहे आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये. या राष्ट्रीय लोक अदालतमध्ये दाखलपूर्व आणि प्रलंबित अशी दोन्ही प्रकरणे आपण ठेवणार आहोत. दाखलपूर्व प्रकरणामध्ये धनादेश अनादर प्रकरणे, बँकेचे कर्ज वसुली प्रकरणे, विद्युत आणि पाणी देयक आणि इतर तडजोडी योग्य प्रकरणे हे प्रकरणं ठेवणार आहोत. आणि जे दाखल प्रकरणे आहेत, प्रलंबित प्रकरणे, याच्यामध्ये मोटर वाहन नुकसान भरपाई प्रकरणे, वैवाहिक वाद, कामगाराचे प्रश्न, भूसंपादन प्रकरणे, विद्युत आणि पाणी देयक, महसूल प्रकरणे, मनाईहुकमाचे दावे आणि इतर जे तडजोड योग्य जे दिवाणी आणि फौजदारी प्रकरणे आहेत ते प्रकरणे आपण याच्यामध्ये ठेवणार आहोत. तर लोक अदालतचा फायदा हा आहे की याच्यामध्ये आपला वेळ वाचतो, त्वरित न्याय मिळतो, दोन्ही पक्षांच्या संमतीने निर्णय होतो, त्यामुळे त्याच्यामध्ये अपील होण्याची शक्यता नसते आणि दोघांनाही विन विन सिच्युएशन असते, म्हणजे कोणाचाही हार आणि जीत होत नाही. तर त्याच्यामध्ये त्यांना दोन्ही पार्टींना विजय होतो, त्यांना त्यांच्या मताप्रमाणे त्याच्यामध्ये निकाल करून घेता येतो आणि त्यामुळे दोन्ही पक्ष जे आहे ते आनंदी असतात आणि लोकांचा वेळ वाचतो. विनाकारण न्यायालयामध्ये चकरा मारून 5-5, 10-10 वर्ष निकालसाठी थांबणं आणि ते पुन्हा त्याच्यामध्ये अपील मध्ये पुन्हा वेळ जातो. तर हे सर्व वेळ वाचवण्यासाठी आपण हे सर्व प्रकरणे राष्ट्रीय लोक अदालतमध्ये आपण ठेवत आहेत. तर माझं सर्वांना विनंती आहे की त्यांनी त्यांची प्रकरणे दाखलपूर्व असो की प्रलंबित प्रकरणे असो, ती प्रकरणे मोठ्या प्रमाणात या लोक अदालतमध्ये ठेवून आपली प्रकरणे निकाली करून घ्यावी आणि हे लोक अदालत यशस्वी करून घेण्यास आम्हाला मदत करावी. त्याचप्रमाणे माननीय सर्वोच्च न्यायालयाने Mediation for nation नावाचे एक कॅम्पेन सुरू केलेलं आहे. हे कॅम्पेन जे आहे ते 1/7/2025 ते 30/9/2025 या दरम्यान, म्हणजे 90 दिवसाचं कॅम्पेन आहे. त्याच्यामध्ये जे आपले दाखलपूर्व आणि प्रलंबित जी प्रकरणे आहेत, जी तडजोड होण्यासारखी प्रकरणे आहेत, ती प्रकरणे ठेवून आपण ते प्रकरणे मध्यस्थांकडे पाठवतो आणि मध्यस्थ त्या प्रकरणामध्ये तडजोड करण्याचा प्रयत्न करतात आणि जर ते यशस्वी झाले तर ते प्रकरणे आपण तिथेच निकाली करतो आणि याच्यामध्ये दोन्ही पक्षांना त्वरित न्याय मिळतो आणि त्यांचा वेळ आणि पैसा वाचतो. तसेच जी काही आपलं प्रकरण दाखल करताना कोर्ट फीस वगैरे आपण देतो, ती संपूर्ण कोर्ट फीस आपण त्यांना परत करतो आणि त्यामुळं या कॅम्पेनमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर प्रकरणं ठेवून ती निकाली करावी असं मी सगळ्यांना विनंती करतो.
सध्या लोक अदालत आणि आतापर्यंत किती आहे?
यापूर्वी देखील.
हां, लोक अदालत जी आहे ही आता आपल्या 13 सप्टेंबरला आहे. त्याच्यानंतर येणारी लोक अदालत ही डिसेंबरमध्ये राहील. तर या लोक अदालतमध्ये आता आपण मागे जे दोन लोक अदालत झाले या वर्षीचे, त्या पहिलं जे लोक अदालत झालं ते 22 मार्च 2025ला झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण न्यायालयामध्ये प्रलंबित असलेल्या प्रकरणापैकी 67,325 प्रकरणे ठेवली होती. त्यापैकी 33,274 प्रकरणे निकाली निघाली. दखलपूर्व प्रकरणामध्ये 2,36,348 प्रकरणे ठेवली होती. त्यापैकी 67,881 प्रकरणे निकाली निघाली. त्यानंतर जे लोक अदालत झालं ते 10 मे 2025ला झालं. त्याच्यामध्ये कोर्टामध्ये प्रलंबित असलेल्या केसेसपैकी 60,856 केसेस ठेवल्या होत्या. त्यापैकी 27,118 प्रकरणे निकाली निघाली आणि दखलपूर्व प्रकरणे जे आहेत ते त्यापैकी 1,70,008 असे प्रकरणे ठेवले आणि त्यापैकी 71,781 प्रकरणे निकाली निघाली. तर असं यावर्षी आपण एकंदर कोर्टामध्ये प्रलंबित असलेल्यापैकी 60,392 प्रकरणे निकाली काढली आणि दाखलपूर्व प्रकरणामध्ये 1,39,662 प्रकरणे आपण निकाली काढलेली आहे लोक अदालतमध्ये आणि मोठ्या प्रमाणावर आपण लोक अदालत यशस्वी केलं. या लोक अदालतमध्ये आपण वाहन चालकांच्यासाठी सुद्धा एक स्वतंत्र पॅनल देणार आहोत, जेणेकरून त्यांचे ज्या मोठ्या प्रमाणावर जे प्रकरणे आहेत ती निकाली निघतील. तर माझी लोकांना विनंती आहे की ज्यांचे वाहन चालन जे प्रलंबित असतील तर त्यांनी या लोक अदालतमध्ये ते निकाली करून घ्यावे, जेणेकरून त्यांना प्रकरण निकाली करून घेता येईल आणि त्यांना लगेच त्यांना न्याय मिळेल आणि प्रकरण पण संपेल.